उरलेले चहा पावडरचे पंधरा फायदे. एक. सेंद्रिय खत. बागेतील झाडांसाठी उत्तम नैसर्गिक खत म्हणून वापरता येते. दोन. कीटकनाशक. माशा, मुंग्या, उंदीर यांना दूर ठेवते. तीन. त्वचेचा स्क्रब. चेहऱ्यावर किंवा शरीरावर स्क्रब म्हणून वापरता येते. चार. डार्क सर्कल कमी करणे. डोळ्यांखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी उपयोगी. पाच. केसांसाठी मास्क. केस गडद आणि चमकदार होण्यासाठी चहा पावडरचा वापर करता येतो. सहा. दागिन्यांची सफाई. चहा पावडरने चांदी किंवा धातूचे दागिने चकाकतात. सात. बूट शूज डिओडोरायझर. सुकवलेली चहा पावडर बुटात टाकल्यास वास कमी येतो. आठ. फ्रीज डिओडोरायझर. फ्रीजमधील वास शोषून घेते. नऊ. फर्श धुण्यासाठी. पाण्यात मिसळून फर्श धुतल्यास झाडूपासून येणारा वास कमी होतो. दहा. पालेभाज्यांवरील कीटक दूर करण्यासाठी. भाजीवर हलकंफुलकं पावडर टाकल्यास कीटक दूर राहतात. अकरा. डाय व रंगासाठी. नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी वापरतात. बारा. क्लिन्झिंग पेस्ट. थोड्या बेकिंग सोडासोबत मिसळून स्वयंपाक घराच्या सिंकची सफाई करता येते. तेरा. वाळलेल्या फुलांचा सुगंध टिकवण्यासाठी. सुगंधित चहा पावडर मिसळल्यास सुगंध टिकतो. चौदा. कंपोस्टिंगसाठी उपयोगी. कंपोस्ट खतात मिसळल्यास खत चांगले तयार होते. पंधरा. कपडे धुण्याच्या पाण्यात वापर. नैसर्गिक सौम्य सुवासासाठी काही लोक हे पाणी कपडे धुण्यास वापरतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.